कोल्हापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या वतीनं कुस्तीच्या विकासासाठी वर्षभरात विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. कोल्हापूर केसरी पैलवानांवर मोफत उपचार, खासबाग मैदान तसंच तालमींच्या स्वच्छतेची स्पर्धा यासह विविध उपक्रमांचा यामध्ये सहभाग आहे. या निमित्तानं आज टिंबर मार्केट इथल्या शिंदे लॉन इथं बैठक झाली. त्यामध्ये राज्य आणि देश पातळीवरील पैलवान आणि वस्ताद सहभागी झाले होते.
Kolhapur ची कुस्ती पंढरी अशी ओळख आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला, त्यामुळे Kolhapur आत देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे मल्ल घडले. जुन्या जाणत्या पैलवान आणि वस्तादांनी कुस्तीची परंपरा टिकवून ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. पण अलीकडच्या काही वर्षात कुस्ती लोप पावत चालली आहे. ती टिकवून ठेवण्यासाठी काही मंडळी प्रयत्नशील आहेत. त्यासाठी गणेश मानुगडे यांनी कोल्हापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाची स्थापना केली. कुस्तीला बळ देण्याच्या उद्देशानं या महासंघाचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच उद्देशानं आज टिंबर मार्केट इथल्या शिंदे लॉनमध्ये कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी निवड आणि बैठक पार पडली. बैठकीत बाबाराजे mahadik यांची महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्षपदी नारायण गाडगीळ, सचिवपदी दत्तात्रय ठाणेकर, खजानीसपदी डॉक्टर प्रकाश पोवार यांच्यासह सात जणांची निवड करण्यात आली. प्रत्येक तालुक्याच्या अध्यक्षांना निवडीचं पत्र पैलवान राम सारंग, पैलवान गुंडाजी पाटील, माजी नगरसेवक विलास वासकर, पैलवान गणेश मानुगडे या मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी वस्ताद विश्वास हारुगले, रवींद्र पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या सुनीता पाटील, सुवर्णा मिठारी, लता जगताप, बाळासाहेब राजिगरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.